नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर परवा एक फेब्रुवारीला आहे माघी गणेश जयंती आणि या गणेश जयंतीनिमित्त आपल्याला एक उपाय करायचा आहे दुर्वांचा. हा दुर्वांचा उपाय अतिशय प्रभावी आहे, फक्त मनापासून पूर्ण श्रद्धेने करा आणि हा उपाय केल्याने आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण होतात. त्याचप्रमाणे आपल्या मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होते, आपल्या आयुष्यातल्या अडचणी, संकटे, विघ्न ही दूर होतात. आता बघा, वर्षातून दोनदा गणेश जयंती येत असते. एक येते ती या माघ महिन्यामध्ये आणि दुसरी येते ती म्हणजे भाद्रपद महिन्यामध्ये. आता जी भाद्रपद महिन्यामध्ये येते ती आपण सगळेजण जल्लोषात उत्सवात साजरी करत असतो, गणेशोत्सव आपण साजरा करत असतो. आणि ही जी माघी गणेश जयंती येते, काही ठिकाणी या गणेश जयंतीला सुद्धा गणपती बाप्पांची स्थापना केली जाते. अगदी आपण ज्याप्रमाणे करतो त्याचप्रमाणे ते सुद्धा गणेशोत्सव माघी गणेश जयंतीनिमित्त साजरा करत असतात. तर बघा, या माघी गणेश जयंतीला आपल्याला एक दुर्वांचा उपाय करायचा आहे. उपाय अतिशय साधा सोपा आहे, फक्त मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने करा. कारण आपण जेव्हा कुठलाही उपाय किंवा कुठलीही सेवा अगदी मनापासून करतो, पूर्ण श्रद्धेने त्याच्यावर विश्वास ठेवून आपण जेव्हा करतो ना, तेव्हाच त्या उपायाचं किंवा त्या सेवेचं आपल्याला शंभर टक्के फळ मिळत असतं. आपल्या मनात कुठलीही शंका असेल आणि आपण त्या शंकेने जर एखादा उपाय किंवा सेवा करत असाल तेव्हा त्या सेवेचं किंवा कुठल्याही उपायाचं आपल्याला फळ मिळत नाही. म्हणून मनात कुठलीही शंका न ठेवता अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने त्या उपायावर किंवा त्या सेवेवर विश्वास ठेवून आपल्याला कुठलीही सेवा आणि उपाय करायचा असतो. तर आता बघा की आपल्याला माघी गणेश जयंतीनिमित्त कोणता उपाय करायचा आहे. हा उपाय आहे एकवीस दुर्वांचा. आता तुम्हाला एकवीस दुर्वांच्या एकवीस जुड्या घ्यायच्या आहेत. तुम्हाला समजलं असेल, एकवीस दुर्वांच्या एकवीस जुड्या. आता एका दुर्वामध्ये तीन काड्या असतात, तर अशा तुम्हाला एकवीस दुर्वा घ्यायच्यात. एकवीस दुर्वांची तुम्हाला जुडी करायची आहे, म्हणजे त्याला तुम्हाला दोरा बांधायचा आहे आणि तुम्हाला ती एकवीस दुर्वांची एक जुडी अशी तुम्हाला करायची आहे. तर अशा तुम्हाला एकवीस जुड्या करायच्या आहेत. एकवीस दुर्वांच्या तुम्हाला एकवीस जुड्या करायच्या आहेत. तुम्हाला समजलं असेल तर या एकवीस जुड्या करून आपल्याला आता पुढची सेवा करायची आहे. बघा, आता माघी गणेश जयंती आहे. आता प्रत्येक चतुर्थीला किंवा विनायक चतुर्थीला आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करत असतो. अभिषेक तुम्हाला करायचा आहे सर्वप्रथम सकाळी सुचिरभूत झाल्यावर तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीत, आता प्रत्येकाच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असतेच, असं कुठलंही घर नाही की ज्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती नाही किंवा फोटो नाही. तर तुमच्याकडे जर गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर अवश्य तेव्हा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक तुम्ही पाण्याने करू शकता, दुधाने करू शकता किंवा पंचामृताने सुद्धा करू शकता. अभिषेक करताना तुम्हाला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळेस जप करायचा आहे किंवा तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष तुम्हाला अकरा वेळेस पठण करायचं आहे. ज्यांना अकरा वेळेस गणपती अथर्वशीर्ष पठण करणं शक्य नसेल त्यांना त्यांनी एकदा केलं तरी पण चालणार आहे, काहीच हरकत नाही.
किंवा तुम्ही गणपती स्तोत्रसुद्धा पठण करू शकता. तर यापैकी तुम्हाला जे जमेल, जे तुम्हाला शक्य असेल ते तुम्ही पठण करून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि ते जे काही तीर्थ आहे, अभिषेक केल्यावर ते जे काही तीर्थ आहे ते तुम्हाला तुमच्या मुलांना तुम्ही प्यायला देऊ शकता किंवा तुमच्या घरातल्या इतर व्यक्तींना तुम्ही ते ग्रहण करायला देऊ शकता किंवा तुम्ही स्वतःसुद्धा ते ग्रहण करू शकता. कारण की गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. आपल्या मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, त्यांचं शिक्षण पूर्ण व्हावं, त्यांना चांगली नोकरी मिळावी असं आपल्या सगळ्यांना वाटतं. त्यासाठी आपल्याला आपल्या मुलांसाठी ही सेवा करायची आहे आणि ते तिथं त्यांना द्यायचं असतं. त्याचबरोबर आपल्या सगळ्या घरातल्या व्यक्तींना चांगली बुद्धी असणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही घरातल्या इतर सदस्यांनी जरी घेतलं तरी पण चालणार आहे, काहीच हरकत नाही. त्यानंतर बघा, अभिषेक करून झाल्यावर तुम्हाला गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, धूपदीप ओवाळायचं आहे. अर्थातच काय की त्यांची आपल्याला पंचोपचार पूजा करायची असते. त्यानंतर बघा, तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता उपाय काय करायचा आहे, तुम्हाला एकवीस दुर्वांच्या एकवीस जुड्या मी तुम्हाला सांगितलं, तर या जुड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत, त्या तुम्हाला तयार करायच्या आहेत. प्रत्येक दुर्वांच्या जुडीला तुम्हाला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे अगोदरच. त्यानंतर बघा, एक जुडी घ्यायची, एकवीस दुर्वांची एक जुडी घ्यायची तुमच्या उजव्या हातामध्ये. कशी घ्यायची आहे तर त्याचे जे काही पानं आहेत, म्हणजे पानांचा जो काही भाग आहे वरचा, तो गणपती बाप्पाकडे आला पाहिजे आणि त्याचा जो काही खालचा भाग आहे देठाचा तो तुमच्याकडे आला पाहिजे. अशी तुम्हाला ती तुमच्या हातावर ठेवायची आहे. त्याला तुम्ही हळदी कुंकू आधीच लावून घेतलेला आहे, बरोबर. तर ती जुडी तुम्हाला तुमच्या हातावर ठेवायची आहे आणि तुम्हाला एक वेळेस गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. समजलं? ती जुडी तुमच्या हातावर ठेवून तुम्हाला एक वेळेस गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. त्यानंतर ती जुडी तुम्हाला घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. अर्पण करताना ती कशी करायची, जो देठाचा भाग आहे तो तुम्हाला गणपती बाप्पांकडे ठेवायचा आहे आणि जो पानांचा भाग आहे तो समोर आला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला ती गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. यानंतर परत दुसरी जुडी तुम्हाला घ्यायची आहे, ती पण तुम्हाला तुमच्या उजव्या हातावर ठेवायची असते. त्यावर पण तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे आणि ती पण जुडी तुम्हाला याच पद्धतीने गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. अशा तुम्हाला एकवीस जुड्या ज्या आपण केलेल्या आहेत त्या संपूर्ण जुड्या अशाच तुमच्या हातावर ठेवून त्यावर तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हणून तुम्हाला त्या अर्पण करायच्या आहेत. आता बघा, काही काही जणांना वाटेल की या सगळ्या जुड्याचा आम्ही एकदमच हातात घेऊन जर गणपती अथर्वशीर्ष पठण केलं एक वेळेस तर चालेल का? तर नाही, आपल्याला प्रत्येक जुडी सेपरेटली ती हातावर घेऊन त्यावर गणपती अथर्वशीर्ष आपल्याला एकदा पठण करायचं आहे आणि ते तुम्हाला अर्पण करायचे आहे ती जुडी. अशा तुम्हाला एकवीस जुड्या गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. ते आपली काय सेवा होते की आपण एकवीस जुड्या जेव्हा गणपती बाप्पांना अर्पण करतो तेव्हा आपल्याकडनं गणपती अथर्वशीर्षाचं एकवीस वेळेस पठण होतं. आणि गणपती बाप्पांच्या सगळ्यात प्रभावी सेवांपैकी ही एक प्रभावी सेवा आहे, ती म्हणजे गणपती अथर्वशीर्ष. खूप जास्त प्रभावी आहे आणि खूप सुंदर अनुभव आहेत या सेवेचे. तर ह्या जुड्या तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर बघा, तुम्हाला तुमची जी काही इच्छा आहे किंवा तुमच्या आयुष्यात येणारी जी काही संकटे, विघ्ने आहेत ती दूर जाण्यासाठी, आपल्या मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी आणि चा-, त्यांना चांगली बुद्धी येण्यासाठी तुम्हाला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तर ही सेवा तुम्हाला माघी गणेश जयंतीला करायची आहे. सगळ्यांनी आवर्जून करा. तुमच्या ज्या काही इच्छित मनोकामना आहेत त्या बाप्पांच्या कृपेने नक्कीच पूर्ण होतील. फक्त मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने तुम्हाला ही जी काही सेवा आहे ती तुम्हाला करायची आहे. ज्यांना माघी गणेश जयंतीला जमला, जमणार नाही त्यांनी येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला जरी हा उपाय किंवा ही सेवा केली तरी पण चालणार आहे, काहीच हरकत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची आहे या गणेश जयंतीला. नक्कीच आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. त्यानंतर बघा, तुम्हाला गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण करायचा असतो. आता नैवेद्य गणपती बाप्पांना काय अर्पण करावा, तर गणपती बाप्पांना सगळ्यात आवडीचे आहेत ते म्हणजे मोदक. तुम्हाला मोदक बनवून अर्पण करायचे आहेत. मग तुम्ही मोदक तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही कसलेही करू शकता. ज्यांना मोदक तयार करणं शक्य नसेल त्यांनी गुळाचे छोटे छोटे गोळे करून ते पण तुम्ही मोदकाप्रमाणे दाखवू शकता गणपती बाप्पांना, तरी पण चालणार आहे, काहीच हरकत नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे या दिवशी. सगळ्यांनी आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. तर चला, ही एक अत्यंत छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा मी स्वयंमाच्याने रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तो पण सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.